तर vaishnavee hagavane आत्महत्या प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबाव्यतिरिक्त आणखी एक नाव चर्चेत आहे आणि ते म्हणजे karishtma चा मित्र nilesh chavan याचा. हगवणे कुटुंबावर निलेश चव्हाणचा मोठा प्रभाव होता आणि त्यातूनच वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर karishtma नं हे बाळ त्याचा तिचा मित्र निलेश चव्हाणकडे दिलं होतं. तेच बाळ घ्यायला गेलेल्या कसपटे कुटुंबियांना निलेशनं बंदुकीचा धाक दाखवत धमकावलं होतं. निलेशवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण तो फरार आहे. दुसरीकडे त्याचे वेगवेगळे कारनामे देखील समोर येत आहेत. पाहूया.
कमरेला पिस्तूल लावून थिरकणारा, पत्नीचे नको ते क्षण चित्रित करणारा वैष्णवीच्या बाळाचा गुन्हेगार, हगवणेच्या छळछावणीतला विलन nilesh chavan अजूनही फरार आहे. वैष्णवीच्या बाळाला डांबून ठेवणारा हा तोच बंदूकधारी nilesh chavan आहे, ज्याने वैष्णवीच्या बाळाचा ताबा घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवत हुसकावून लावलं. त्याच्यावर आता बाळाची हेळसांड करण्याचा गुन्हा दाखल झालाय. वारजे पाठोपाठ bavdhan police station मध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे, पण तो एकवीस तारखेपासून फरार आहे.
बंदूकधारी निलेश चव्हाणनं दहा महिन्याच्या बाळाची तर हेळसांड केलीच, पण हगवणे कुटुंबियांकडून जेव्हा वैष्णवीचा छळ व्हायचा आणि यातून समेट साधण्यासाठी जी बैठक व्हायची ती सुद्धा निलेश चव्हाणच्या कर्वेनगर येथील कार्यालयात व्हायची. त्यामुळं वैष्णवीच्या छळात निलेश चव्हाणचाही सहभाग आहे का, हाही बावधन पोलिसांच्या तपासाचा विषय असणार आहे.
निलेशला पकडण्यासाठी पोलीस त्याच्या घरी गेले. घरातून त्याचा लॅपटॉप जप्त करण्यात आलाय. त्याचा मोबाईलही बंद आहे. त्याचे वडील आणि भावाचीही चौकशी करण्यात आली आहे.
निलेश साहेब त्या दिवशी बावधनला गेला, तिथं त्याचं काहीतरी स्टेटमेंट झालं आणि त्याच्यानंतर जे तो आला नाहीये, आमच्या संपर्कात नाही येतो. त्याच्याकडे बंदूक आहे, परवाना बंदूक आहे. मला म्हणजे गेल्यानंतर दोन दिवसांनी कळालेलं आहे की ते येऊन गेला म्हणून. त्याला एवढं माहिती आहे की आता जर अटक झाली आपल्याला किंवा काय प्रॉब्लेम आला, घरचे तर आपल्याला कोण सहकार्य करणार नाहीये आणि कदाचित त्याच्यामुळे तो पळत असेल, पण पळून चालत नाहीये. त्यांनी स्वतःहून तिथं जायला पाहिजे आणि स्वतःहून निस्तरायला पाहिजे.
निलेश चव्हाणवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कसपटे कुटुंबाने केली आहे.
तो निलेश, त्याच्या बाबतीत पण आम्ही बावधन पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे निलेश चव्हाणच्या विरोधात. पण अटक करून नुसतं चालणार नाही, तर यांना कठोरात कठोर शिक्षा जेवढी लवकरात लवकर होईल आणि त्याची जी काही शिक्षेची अंमलबजावणी असेल ती लवकरात लवकर करावी.
निलेश चव्हाणचे नवनवीन गुन्हे आता समोर येत आहेत. पिस्तूलबाज निलेश चव्हाणचा कमरेला पिस्तूल लावून डीजेच्या तालावर नाचतानाचा व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. निलेश चव्हाणला पोलीस अधिकारी jyotinder supekar यांनी पिस्तुलासाठी परवाना मिळवून दिल्याचा आरोप anjali damania यांनी केलाय.
फक्त निलेश चव्हाणलाच सुपेकरांनी नाही तर शशांक आणि सुशीलला बंदुकीचा परवाना हा सुपेकरांनी दिला होता. पण निलेश चव्हाणला जसं ग्रामीण यांनी नाकारलेली होती जी परवानगी, ती सुपेकरांनी त्यांना दिली. म्हणजे यांचा रोल आता हे दोघं तरी आपण समजू शकतो की भाचे होते, पण nilesh chavan जो त्या घरातला जवळचा होता त्याला पण जर लायसन्स दिलं असेल तर आपण काय अँगलनी म्हणू शकतो की सुपेकर या कुटुंबाच्या जवळचे नव्हते.
निलेश चव्हाणवर याआधी अनेक गुन्हे दाखल आहेत.
बेडरूममध्ये spy camera बसवून स्वतःच्याच बायकोचे आक्षेपार्ह व्हिडिओ निलेशने बनवले होते. इतर महिलांसोबतचे अश्लील व्हिडिओ त्याच्या लॅपटॉपमध्ये सापडले होते. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल आहे. निलेश चव्हाण हा वैष्णवीची नणंद karishtma चा मित्र आहे. karishtma गजाआड आहे, पण निलेश चव्हाण मात्र अजूनही मोकाट आहे. आता हा निलेश चव्हाण सुद्धा पोलिसांच्या चुकीमुळे फरार झालाय असा कसपटे कुटुंबियांनी आरोप केलाय.
मी लोकेशन सांगितलं की बंडू फाटकच्या बंगल्यावरती जवळमध्ये ते आहेत. तर साहेबांनी म्हटलं की चौकशी केली तर तिथं नाही आहे. म्हणजे आम्हाला आणि आता तपासाने ते समजते की ते तिथं खरंच होते. म्हणजे आत्मी आमची बातमी अगदी शंभर टक्के खरी होती, यालाही पुष्टी मिळते. आता स-, थोडंसं सहकार्य करावं साहेबांनी, मागचं झालं ते जाऊ द्या, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा अशी चूक होऊ नये, आरोपी मोकाट फिरू नये. आरोपी मोकाट फिरला म्हणजे त्याला दुसरे काहीतरी उद्योग करायलाही होतं आणि मग ते आणखी त्रासदायक होतं पोलिसांनाही आणि आम्हालाही होईल.
vaishnavee hagavane प्रकरणाच्या तपासात कसपटे कुटुंबियांनी ज्या ज्यावेळी दाद मागण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळी पोलिसांकडून त्यांना नकार घंटा ऐकायला मिळाली. त्यातूनच हे सगळं प्रकरण घडलं. वैष्णवीची तर आत्महत्या झालीच, पण दहा महिन्याच्या बाळाची सुद्धा हेळसांड झाल्याचं आपण यातून पाहिलं. आता जागे झालेल्या पोलिसांकडून एकामागोमाग एक गुन्हे दाखल करायला सुरुवात झाली आहे. पण प्रश्न आहे तो या गुन्ह्यांचा पाठपुरावा करून आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा आणि वैष्णवीला न्याय देण्याचा. कॅमेरामन विजय राऊतसह नाजिमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.